Hello everyone, welcome back to our channel X Pose fitness Club. तर आज आहे संडे, तर सुट्टी आहे आज सगळ्यांना. तर आम्ही चाललो आहे बाहेर. तुम्ही गेल्यावर तशी मी दाखवते कुठे चाललोय. तर आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय फेरी? आम्ही चाललोय वणीला. खूप दिवसांनी नवीन गाडी घेतल्यापासून आम्ही गेलो नाहीये कुठेच, त्याच्यामुळे म्हटलं आता वणीला जाऊन येऊ. आपल्या इथे जवळच आहे ते नाशिकमध्ये. हिचं अजून चालूच आहे काम आवरणं. चला, सकाळी पहाटे निघायचं होतं ॲक्च्युली 10 वाजता, 9-10ला, पण खूप टाइम लागलाय. तर आता वाजले आहे 12. आता चला आम्ही उतरतोय खाली. आता बाबू पण गेला आहे खाली गाडीत बसायला. चला तर मग आपण निघूया. जाताना मी दाखवते तुम्हाला आपली नवीन गाडी पण मी दाखवते. आमच्या गाडीचा आज, न्यू गाडीचा आज फर्स्ट ट्रिप आहे ही आमची वणीची. चला तर बघूया कशी होते. चला. तर ही आहे मूर्ती मला दिली होती, ही सुंदर अशी मूर्ती आहे ही. तर ही मला आहे ना ऑफिसमधून दिली होती सेंड ऑफमध्ये, ज्यावेळेस मी कामाला होती त्यावेळेस.
ते आता आपण
आधीच्या ऑफिसमधली होती ती. तर ही मला गिफ्ट दिली होती. खूप सुंदर आहे.
ब्लॅक गाडी.
मी आहे ना अजून लावली नव्हती ती.
ब्लॅक गाडी.
तर आज नवीन गाडी घेतली, तर बघू आता आपण लावू. मस्त आहे मूर्ती, दाखव. खूप सुंदर अशी माझ्या स्टाफ होता, त्यांनी मला दिली होती. चला बघूया मस्त कसं दिसतंय आता. चला चला, आपण निघालोय आता. ही आहे आपली नवीन गाडी. आज फर्स्ट ट्रिप आपली नवीन गाडीची, बघू कशी होते. हा आहे बाबू. बाबू आधी जाऊन बसलेला आहे. बाबू, ही आता मूर्ती लावतोय आपण इथे. ब्लॅक गाडी, ब्लॅक मूर्ती. बाबू, हाय काय? कुठे चाललाय? हा, डोंगरावर. अच्छा, चला. नाही, खूप मस्त दिसते मूर्ती. आता आपण निघालोय.
आता आपण पोचलो. इथं तळ आहे, इथं हातपाय धुवायचे जायचं. बघू शकता तुम्ही.
आज गर्दी जरा कमी आहे, कारण चैत्र महिना संपला आहे ना.
कालच संपलाय.
हा, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे.
नाही तर खूप गर्दी राहते.
नाही तर खूप गर्दी राहते. आता चैत्र महिना चालू होता म्हणून गर्दी होती. पडली आता कमी आहे.
घाबरते.
देवीचा फोटो.
येड्याची जात्रा. बाबू, कुठं आला तू? कुठं आला?
रोपवेला गर्दी आहे, बघू शकता.
दाखवते इन्फॉर्मेशन मी देते. एक वर्षानं पण नव्हतं, 5 महिन्याचा होता. तर आम्ही आता पोहोचलोय गडावर. तर आता आपल्या तिथे ट्रेनने जातोय. गेट उघडलेला आहे.
चलो चलो.
इथे बस, इथे बसा, इथे बसा तुम्ही. तर ज्याला कोणाला यायचं असेल ना, 120 रुपये. तर आम्ही आता चाललोय गडावर. तर ज्याला कोणाला यायचं असेल ना, इथे 120 रुपये तिकीट आहे, येऊन जाऊन दोन्ही बाजूचं. कोणाला यायचं असेल तर नक्की या.
शॉर्टकट मारायचा असेल तर.
तर ऍक्च्युली कसं आहे, ऑलमोस्ट जसं हे चालू झालं ना, तर लोक सगळे याच्यानेच येत आहे. गर्दी पण राहते याला, तर एवढी नसते पण राहते. चला तर आपण वरती गेला दाखवू.
यहाँ पे देखिए बाबू, इकडे इकडे येतं बस. अरे मोकळं आहे बस, कुठे कुठे पण फिरा.
मोकळं आता बस.
बाहेर बघ ना, बाहेर बघ, बाहेर.
बाहेर बघ.
तिकडे बघ, खाली खाली बघ.
बाहेर बघ, ते बघ किती
हे बघ इकडे वरती, तिकडे बघ. आपण तिकडून आलो ना,
घाबरला का रे बाबू? खरं ना घाबर.
तिकडून आलो बघ आपण. हे बघ इकडे माझ्याकडे, हे बघ तिकडून आलो आपण. ते बघ खालून आलो आपण. डोंगरावर आलो आपण.
आपल्याला वापस येते, खाली जायचंय.
ती बघ, ती पण लगेच आली बघ. गर्दी झाली ना आता.
तिकीट नाही लागलं.
जाताना तिकीट आहे,
झालं,
हा का?
120 रुपये दंड आहे.
झालं.
जर तिकीट जर हरवली ना, 120 रुपये दंड आहे, हरू नका.
तिकीट हरवलं.
आता गर्दी बघून घ्या. अशा प्रकारे 2 सेकंदाचं दर्शन झालेलं आहे. एक 1.5 तासानंतर इकडे आलेलं आहे मंकी.
खातोय. मंदिराचं काम चालू आहे इकडे. 12 महिने मंदिराचं काम चालूच राहते. तू काय चिडली होती एवढी?
अरे
ए बाबू, इकडे पडशील.
तिथे कोणत्याही मंदिरात या, पैसे लागतात. VIP pass पाहिजे असेल तर पैसे भरायचे आणि मग जायचं, नाही तर असं 3-4 तास लागतात लाईनीमध्ये. तर तुम्ही जायचं असेल त्या हिशोबाने जा.
पण तीच तर खरी श्रद्धा आहे ना तुमची. श्रद्धा असेल तर यायचं ना.
पण असं जर थांबायला असेल तर आम्हाला 3 तास
श्रद्धा असेल तरच याल तुम्ही. तुम्ही कशाला मग एवढे?
जर VIP VIP pass वाले पण आहे, पण तुमच्या ह्याच्यावर तुम्हाला कशाने यायचं, पण असं
हे लोकांनी लाडून ठेवले.
पैसे देऊन परवडतं.
पैसे देऊन परवडतं.
हे असं येण्यापेक्षा पैसे दिलेले परवडतं.
इतक्या वेळात घरी असतो आपण, इतक्या वेळात घरी असतो.
अरे, तू विचार कर ना.
चला, आपलं आता दर्शन झालेलं आहे व्यवस्थित. तर आता आपण चाललोय घरी. मस्त इथं बसलोय थोडा वेळ. खूप छान अशी हवा येते. अजून जेवायचं बाकी जेवण. तर आता आपण गेल्यावर बघू आता कुठे जेवतोय. चला तर मग आपण बघूया.